नमस्कार मंडळी, आपण जेव्हा प्रवास करतो ना तेव्हा बसमध्ये कुठेतरी रस्त्यात थांबते आणि तिकडं वाटाणे घ्या, फुटाणे घ्या, चिप्स घ्या, खारे शेंगदाणे घ्या असं विकायला येतात. आणि तेव्हा मग आपली मुलं काय करतात, मम्मी मला हे पाहिजे, मम्मी मला ते पाहिजे. आणि आपण मग ते एवढं महाग 20 रुपये 30 रुपये जे पण काय त्यांची किंमत असेल ते देऊन घेत असतो. आणि ते माहिती नाही कधी बनवलेलं असतं, कशा तेलात बनवलेलं असतं. तर मी म्हटलं की आज चला आपण त्यातलाच काहीतरी एक पदार्थ एक वेगळा बनवूयात. त्यासाठी मी एक वाटी हिरवे वाटाणे जे असतात ना त्यातलाच पांढऱ्या वाटाण्याचा पण प्रकार असतो तो घेतला आणि रात्रभर भिजत ठेवला. आणि सकाळपर्यंत त्याच्यातलं पाणी काढून अजून एका पाण्याने धुवून नाही ना सुकवून घेतलं घरातच पंख्याखाली. आणि ते सुकतंय तोपर्यंत मी एक मसाला बनवला. 1 चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चम्मच चाट मसाला, हळद घेऊन आहे ना मिक्स केलं व्यवस्थित. आणि अर्ध्याला पण थोडंसं कमीच असं आहे ना आपल्याकडे घरगुती कलर असतो खायचा, तर त्याच्यामध्ये एक थेंब पाणी टाकून मिक्स केलं आणि ते पूर्ण वाटाण्याला लावून घेतलं. हे बघा अशा पद्धतीत असं वाटतंय की हिरवे वाटाणे म्हणजे ताजेच वाटाणे आहेत. तर असे छान कलर आलेला आहे. आणि मग मी कढईत तेल घेतलं आणि ते जाऱ्यामध्ये भरून आहे ना असं कढईमध्ये तेलात सोडलं. आणि तेलात सोडल्याच्या नंतर असं वरून आपल्या सेफ्टीसाठी काहीतरी झाकण ठेवून घ्यायचं, नाहीतरी तेलात वाटाणे कधी कधी फुटतात आणि तेच आपल्या तोंडावर पण येऊ शकतात, म्हणून असे सेफ्टीसाठी झाकून ठेवलेलं. आणि मधी मधी वाटाणे हलवत राहायचं, नाहीतर करपून जातील. आणि किती छान वाटाण्याला कलरसुद्धा आलेला आहे आणि एकदम असे म्हणजे जसे विकत भेटतात ना सेम तसेच आहेत. तर आता बनवलेला मसाला त्याला लावून घेऊयात. आणि मुलं जेव्हा पण तुमची मागतील ना तेव्हा आपण काढून देऊ शकतो. Thank you.